नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. विधान परिषदेत गेले 3 आठवडे निर्माण झालेली कामकाजाची कोंडी आज अखेर फुटली, मात्र विधानसभेत परिस्थिती जैसे थे. राज्यातल्या 31 लाख शेतकऱ्यांना संस्थात्मक पतपुरवठा करण्यास सरकार वचनबद्ध, मुख्यमंत्र्यांची विधान परिषदेत ग्वाही. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेकाप आणि रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं शेतकरी कर्जमाफीच्या समर्थनार्थ राज्यभर संघर्ष यात्रा सुरू. वस्तू आणि सेवाकर विषयक चारही महत्त्वाची विधेयकं लोकसभेत मंजूर. 8,000 कोटी रुपयांचे जुन्या नोटांचे गठ्ठे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांकडे पडून राहिल्यानं पीक कर्ज वाटपाला फटका, शरद पवार यांचा आरोप. कोणतीही करवाढ प्रस्तावित नसलेला मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प सादर, आरोग्य आणि पायाभूत सुविधांवर भर. आपण राष्ट्रपतीपदाच्या शर्यतीत नसल्याचं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांचं स्पष्टीकरण. आणि औरंगाबाद जिल्ह्यात उष्माघाताचे 2 बळी तर बीडमध्येही एका महिलेचा मृत्यू, जनतेनं खबरदारी घेण्याचं सरकारचं आवाहन. आता सविस्तर वृत्त. विधान परिषदेत गेले 3 आठवडे निर्माण झालेली कामकाजाची कोंडी आज सुरुवातीला झालेल्या गदारोळानंतर अखेर फुटली. प्रखर विरोध कायम ठेवत सभागृहाचं कामकाज करणार असल्याची भूमिका विरोधकांनी घेतल्यामुळे कामकाज सुरळीत सुरू झालं. राज्यातल्या 31 लाख शेतकऱ्यांना संस्थात्मक पतपुरवठ्यात पुन्हा आणण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे, अशी ग्वाही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत दिली. या दृष्टीनं योजना तयार करण्यासाठी केंद्र सरकारनं सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. कर्जमाफीसाठी 30,500 कोटी रुपये खर्च करण्याची गरज आहे. नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांसाठी सरकार निश्चित धोरण आणेल, असं आश्वासन त्यांनी दिलं. मुंबईची बहुप्रतीक्षित जलवाहतूक मार्च 2018 पासून सुरू होईल, असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्यातल्या 39 कारागृहात 146 व्हिडिओ कॉन्फरन्सिंग यंत्रणा आहे. गेल्या 2.5 वर्षात 21 पोलीस ठाणे आणि 47 सायबर लॅब तयार केले असल्याची माहिती फडणवीस यांनी यावेळी दिली. विधानसभेतल्या 19 सदस्यांचं निलंबन गैरवर्तणुकीमुळे केल्याचं त्यांनी आज पुन्हा स्पष्ट केलं. सरकार शेतकऱ्यांची दिशाभूल करत असल्याचा आरोप धनंजय मुंडे यांनी यावेळी केला. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मिळणाऱ्या प्रति क्विंटल 100 रुपये अनुदानात वाढ करण्याचा सरकारचा प्रयत्न असून या संदर्भातला प्रस्ताव लवकरच मंत्रिमंडळासमोर मांडला जाईल, अशी ग्वाही पणन मंत्री सुभाष देशमुख यांनी सदनात दिली, असं आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी कळवलं आहे.
विरोधकांकडून बहिष्काराचं अस्त्र उगारलेलं असताना आजही विधानसभेचं कामकाज त्यांच्या अनुपस्थितीत पार पाडण्यात आलं. विरोधकांच्या नावे असलेल्या प्रश्नांवरही प्रश्नोत्तराच्या तासात चर्चा झाली. नुकसानग्रस्त पिकांचा पंचनामा करण्यासाठी आता विमा कंपनीच्या प्रतिनिधीबरोबरच महसूल आणि कृषी विभागाचेही अधिकारी उपस्थित असतील आणि मगच पीक विमा योजनेची भरपाई मार्गी लागेल असं धोरण असल्याचं कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी या संदर्भातील प्रश्नावर जाहीर केलं, असं आमच्या प्रतिनिधी सरस्वती कुळेकर यांनी कळवलं आहे. विरोधक सभागृहात नसल्यानं त्यांच्या लक्षवेधी पुकारूनही त्यावर चर्चा झाली नाही, असं आमचे प्रतिनिधी मिलिंद लिमये यांच्या बातमीत म्हटलं आहे. राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांच्या सौर ऊर्जेच्या माध्यमातून येत्या 3 वर्षात दिवसा वीज उपलब्ध करून देण्याची घोषणा ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सदनात केली. शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचं आश्वासन देऊनही त्याकडे राज्यातल्या भाजपा सरकारनं पाठ फिरवल्याचा आरोप करत सरकारविरोधात निषेध व्यक्त करण्याकरता काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसनं किसान संघर्ष यात्रा सुरू केली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातल्या पळसगाव इथून या यात्रेची सुरुवात करण्यात आली. कर्जामुळे आत्महत्या करणाऱ्या पळसगाव इथल्या खरकडे या शेतकऱ्याच्या घरी भेट देऊन यात्रा सुरू झाली. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेकाप आणि रिपब्लिकन पार्टीचे 92 आमदार यात सहभागी झाले आहेत. ही संघर्ष यात्रा 3 टप्प्यात होणार असून 150 विधानसभा क्षेत्रात फिरून शेतकऱ्यांच्या भेटी घेतल्या जाणार आहेत. वस्तू आणि सेवाकर विषयक चारही महत्वाची विधेयकं लोकसभेत थोड्या वेळापूर्वीच मंजूर झाली. या विधेयकांवर आज लोकसभेत चर्चा झाली. IGST अर्थात एकीकृत वस्तू आणि सेवा कर विधेयकासह राज्यांना आणि केंद्रशासित प्रदेशांना मिळणारी नुकसान भरपाई तसंच केंद्रीय वस्तू आणि सेवा कर विधेयक मंजूर झालं आहे. हे क्रांतिकारी विधेयक असून त्याचा सर्वांना लाभ होईल, असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी आज सदनात सांगितलं. वस्तू आणि सेवा कर विषयक चारही विधेयकांचा विषय समान आहे. चारही विधेयकं एकाच वेळी सादर करण्यात आली. राज्यांना होणाऱ्या नुकसानीची भरपाई केंद्र सरकार 5 वर्ष करेल अशी तरतूद नुकसान भरपाई संदर्भातल्या विधेयकामध्ये आहे. देशात 524 जलदगती न्यायालयं कार्यरत असून राज्यांनी अशी आणखी न्यायालयं स्थापन करावीत यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील असल्याची माहिती विधी आणि न्यायमंत्री रविशंकर प्रसाद यांनी सदनाला दिली. आधारची माहिती सुरक्षित असून त्याची गुप्तता पाळली जात असल्याचं प्रसाद यांनी आज स्पष्ट केलं. चलनातून रद्द करण्यात आलेल्या 500 आणि 1000 रुपयांच्या नोटांमधले सुमारे 8,000 कोटी रुपये 371 जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांमध्ये पडून असल्याचा आरोप खासदार शरद पवार यांनी आज राज्यसभेत केला. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना या नोटा स्वीकारण्याची दिलेली परवानगी रिझर्व्ह बँकेनं मध्येच मागे घेतल्यानं या बँकांकडे बाद झालेल्या नोटांमधली मोठी रक्कम पडून राहिली आहे. त्याचा परिणाम रब्बी हंगामातल्या पीक कर्ज वाटपावर होत असल्याचं पवार म्हणाले. या बँकांमध्ये जुन्या नोटांमधली असलेली ही रक्कम कोषागारात जमा करण्याची परवानगी द्यावी अशी विनंती पवार यांनी सरकारला केली.
ठाणे इथल्या शासकीय रुग्णालयातल्या दोन डॉक्टरांवर एका जमावानं हल्ला केल्याचं वृत्त आहे. जवळपास 15 जणांच्या जमावानं DCP zone इथल्या रुग्णालयाच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या काचा फोडल्या. डॉक्टर जावेद शेख आणि डॉक्टर दीपनाज अन्सारी यांच्यावर जमावानं हल्ला केला. रुग्णालयामध्ये हल्ला करणाऱ्यांना तातडीनं अटक करण्यात यावी या मागणीसाठी डॉक्टर संपावर जाण्याची शक्यता आहे. कोणतीही करवाढ प्रस्तावित नसलेला मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प आज सादर करण्यात आला. त्यामध्ये आरोग्य आणि पायाभूत सुविधांवर भर देण्यात आला आहे. पालिकेचे आयुक्त अजय मेहता यांनी अर्थसंकल्प सभागृहाच्या पटलावर मांडला. यामध्ये आरोग्य विभागासाठी 3311 कोटींपेक्षा जास्त तरतूद करण्यात आली आहे. तर रस्ते, वाहतूक व्यवस्थापन, सागरी किनारा मार्ग प्रकल्प, पूल यासाठी 3286 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. झोपडपट्टी विकासासाठी 585 कोटी रुपये राखून ठेवण्यात आले आहेत. त्यापूर्वी शिक्षण समितीचा 2311 कोटी रुपयांचा अर्थसंकल्प सादर झाला. येत्या 7 मे रोजी होणाऱ्या वैद्यकीय अभ्यासक्रम प्रवेश परीक्षा नीटसाठी मराठवाड्यात औरंगाबादबरोबरच आता नांदेड इथंही परीक्षा केंद्र देण्यात आलं आहे. विद्यार्थ्यांची संख्या आणि मोठा भौगोलिक प्रदेश पाहता मराठवाड्यासाठी आणखी 2 किंवा एका परीक्षा केंद्राची वाढ करावी अशी मागणी विद्यार्थी आणि पालक करत होते. पूर्वी या परीक्षेसाठी राज्यात केवळ 6 परीक्षा केंद्र होती, परंतु यावर्षी विद्यार्थ्यांची वाढती संख्या लक्षात घेता सातारा, कोल्हापूर, अहमदनगर, अमरावती ही 4 नवीन केंद्र वाढवून देण्यात आली आहेत. मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यांसाठी औरंगाबाद आणि नांदेड अशी 2 परीक्षा केंद्र मिळाली आहेत. आपण राष्ट्रपती पदासाठीच्या शर्यतीत नसून याबाबतच्या बातम्यांकडे मनोरंजन म्हणून बघायला हवं असं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी म्हटलं आहे. मी संघाचा स्वयंसेवक आहे आणि यापुढेही राहणार असं त्यांनी आज नागपुरात एका कार्यक्रमात सांगितलं. संघात मोठं पद स्वीकारल्यानंतर बाकीची दारं बंद असतात. माझं नाव राष्ट्रपती पदासाठी आलं तरी ते मी स्वीकारणार नाही असंही त्यांनी स्पष्ट केलं. पुण्याच्या AFMC सशस्त्र दल वैद्यकीय महाविद्यालयाचा दीक्षांत समारंभ आज झाला. महाविद्यालयाचे महासंचालक लेफ्टनंट जनरल MK Unni कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पहिल्या तुकडीतल्या 50 स्नातकांना यावेळी पदवी प्रदान करण्यात आली. त्यानंतर हे स्नातक लष्कर, हवाई दल आणि नौदलात अधिकारी म्हणून रुजू होतात. 1966 पासून आतापर्यंत 6404 वैद्यकीय पदवीधर AFMCमधून लष्करी सेवेत दाखल झाले आहेत. हवामान. यंदा राज्याला उष्णतेच्या झळा सोसाव्या लागणार अशी चिन्ह दिसू लागली आहेत. मार्च अखेरीस तापमापकाच्या पाऱ्यानं 40 पार केली आहे. औरंगाबाद जिल्ह्यात उष्माघाताचे 2 बळी गेले असून बीडमध्ये नांदुरघाट तालुक्यात एका वृद्धेचा उष्माघातानं मृत्यू झाल्याची नोंद आहे. उष्णतेच्या तीव्र लाटेमुळे नागरिकांनी खबरदारीचे उपाय योजावेत अशी सूचना राज्य शासनानं केली आहे. जास्तीत जास्त पाणी प्यावं, सुती कपडे वापरावेत, लिंबू पाणी, ताक यांचं नियमित सेवन करावं, बाहेर जाताना छत्री अथवा टोपी जरूर वापरावी असं आवाहन करण्यात आलं आहे.
उत्तर मध्य महाराष्ट्रात तसंच विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट निर्माण झाली आहे. ती आगामी 2 दिवस कायम राहण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी रात्रीच्या तापमानातही वाढ झाली आहे. संपूर्ण मराठवाडा, कोकण, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात, विदर्भाच्या उर्वरित भागात तापमानाच्या सरासरीत लक्षणीय वाढ झाली आहे. राज्यात सर्वात जास्त तापमान भिरा इथं 46.5 अंश सेल्सिअस इतकं काल नोंदवलं गेलं. येत्या 24 तासात पुणे परिसरात दुपारनंतर गडगडाटीचे ढग निर्माण होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 33, किमान 25, नागपूर 43 आणि 22, पुणे 40 आणि 23, औरंगाबाद 41 आणि 23, नाशिक 40 आणि 22, कोल्हापूर 37 आणि 23, रत्नागिरी 33 आणि 25, सोलापूर 41 आणि 25, अमरावती 42 आणि 24. ठळक बातम्या पुन्हा एकदा. विधान परिषदेत गेले 3 आठवडे निर्माण झालेली कामकाजाची कोंडी आज अखेर फुटली. मात्र विधानसभेत परिस्थिती जैसे थे. राज्यातल्या 31 लाख शेतकऱ्यांना संस्थात्मक पतपुरवठा करण्यास सरकार वचनबद्ध, मुख्यमंत्र्यांची विधान परिषदेत ग्वाही. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेकाप आणि रिपब्लिकन पार्टीच्या वतीनं शेतकरी कर्जमाफीच्या समर्थनार्थ राज्यभर संघर्ष यात्रा सुरू. वस्तू आणि सेवाकर विषयक चारही महत्वाची विधेयकं लोकसभेत थोड्या वेळापूर्वीच मंजूर. 8,000 कोटी रुपयांचे जुन्या नोटांचे गठ्ठे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांकडे पडून राहिल्यानं पीक कर्ज वाटपाला फटका, शरद पवार यांचा आरोप. कोणतीही करवाढ प्रस्तावित नसलेला मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्प सादर, आरोग्य आणि पायाभूत सुविधांवर भर. आपण राष्ट्रपती पदाच्या आणि औरंगाबाद जिल्ह्यात उष्माघाताचे 2 बळी तर बीडमध्येही एका महिलेचा मृत्यू, जनतेनं खबरदारी घेण्याचं सरकारचं आवाहन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.